मुंबईच्या वेशीवर वसलेलं यंत्रमागाचं शहर म्हणून भिवंडी प्रसिद्ध आहे. या मतदारसंघात औद्योगिकीकरण होत असून ग्रामीण भागाचं रुपांतर आता शहरांमध्ये होत आहे. घेऊयात या मतदारसंघाचा आढावा.
पूर्वी हातमागांचं आणि आता यंत्रमागांचं शहर म्हणून भिवंडीची ओळख आहे. इथं तयार होणारं कापड देशभरातल्या बाजारपेठांमध्ये जातं. मुंबईच्या अत्यंत जवळ असल्यानं इथं मोठमोठ्या उद्योगांची गोदामं देखील आहेत. इथलं शहरीकरण झपाट्यानं होत असून पूर्वी असलेला ग्रामीण भाग आता नागरीकरणाकडे वळलेला दिसत आहे. दोन हजार नऊच्या लोकसभा मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर हा मतदारसंघ अस्तित्वात आला असून भिवंडी पूर्व, भिवंडी पश्चिम, भिवंडी ग्रामीण, शहापूर, मुरबाड आणि कल्याण पश्चिम अशा सहा विधानसभा मतदारसंघांचा त्यात समावेश आहे. यापैकी तीन ठिकाणी भाजपा, दोन ठिकाणी शिवसेना तर एका ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार आहे. दोन हजार नऊ मध्ये या मतदारसंघातून काँग्रेसचे सुरेश टावरे विजयी झाले. मात्र दोन हजार चौदाला राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपात आलेल्या कपिल पाटील यांनी विजय मिळवला. त्यावेळी त्यांच्यासमोर काँग्रेसच्या तिकिटावर विश्वनाथ पाटील निवडणूक लढवत होते. यावेळी भाजपानं कपिल पाटील यांना पुन्हा उमेदवारी दिली असून काँग्रेसनं सुरेश टावरे यांना मैदानात उतरवलं आहे. त्यामुळे कुणबी सेनेचे अध्यक्ष असणारे विश्वनाथ पाटील नाराज झाले असून त्यांचा टावरे यांच्या उमेदवारीला विरोध आहे. या मतदारसंघातील भिवंडी निजामपूर महानगरपालिका हद्दीत हजारोंच्या प्रमाणात यंत्रमाग असून त्यावर काम करणाऱ्यांची संख्याही लाखांच्या घरात आहे. मात्र या यंत्रमागधारक आणि कामगारांना कोणत्याही सोयीसुविधा उपलब्ध नाहीत. कापडासाठी लागणाऱ्या धाग्याच्या किमतीत सातत्यानं होणारे चढउतार या व्यवसायाला मारक ठरत आहेत. या शहरात वीज बिल वसुलीचा प्रश्नही मोठा आहे. याशिवाय वाढत्या शहरीकरणात पायाभूत सुविधांचा अभाव, घनकचरा व्यवस्थापन, पिण्याचं पाणी आणि आरोग्य या सुविधांची वानवा आहे. या मतदारसंघात असणाऱ्या शहापूर आणि मुरबाड या ग्रामीण भागात आदिवासींची संख्या मोठी आहे. तिथल्या पाड्यांवरही याच सोयीसुविधांचा अभाव आहे. त्यामुळे एकीकडे शहरीकरण आणि दुसरीकडे ग्रामीण भाग अशी मोठी तफावत या मतदारसंघात आढळते. वंचित बहुजन आघाडीनं इथं आपला उमेदवार दिला असून काँग्रेस आघाडीच्या उमेदवाराला समाजवादी पार्टीनं आपला पाठिंबा जाहीर केलेला नाही. त्याचबरोबर भाजपाच्या उमेदवाराला शिवसेनेच्या स्थानिक नेत्यांचाही मोठा विरोध आहे. या पार्श्वभूमीवर इथं काय निकाल लागतो ते पाहायचं.